राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याविषयी social मीडियावर आक्षेपार्ह मजकूर शेअर केल्याप्रकरणी पुणे सायबर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या व्यक्तीविरोधात एप्रिल महिन्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी आता सुनावणी होणार असून या सुनावणीला हजर राहण्यासाठी पुणे सत्र न्यायालयानं अमृता फडणवीस यांना नोटीस पाठवले. या प्रकरणामध्ये पुण्यातील एका व्यक्तीनं सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीनंतर संबंधित व्यक्तीनं social मीडियावर अमृता फडणवीस यांच्याबद्दल अपमानास्पद आणि चुकीची माहिती शेअर केली होती. यामध्ये अमृता फडणवीस यांची सामाजिक प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय असं नमूद करण्यात आलंय. समाज माध्यमांवरती अमृता फडणवीस यांची बदनामी केल्याप्रकरणी पुणे सायबर पोलीस ठाण्यात तक्रारही देण्यात आली होती. त्यानंतर 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यापैकी 5 आरोपी यांना अटक झाली असून 2 जण फरार आहेत. अटकेत असलेल्या आरोपी यांच्याकडून पुणे सत्र न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज हा करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणामध्ये सुनावणी दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना पुणे सत्र न्यायालयानं नोटीस बजावले. कोर्टात हजर राहा किंवा वकिलांमार्फत आपलं म्हणणं कळवावं असंही कोर्टानं या नोटीसमध्ये म्हटलंय. या प्रकरणात अमृता फडणवीस यांची वैयक्तिक बदनामी झाली असल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यांचं याबाबत काय मत आहे हे कोर्टाला जाणून घ्यायचंय.